जानेवारी 2021 ते डिसेंबर 2022 या कालावधीमध्ये सोलापूर महानगरपालिकेच्या बांधकाम विभागामधील कार्यरत करणारे तत्कालीन सहाय्यक अभियंता श्री जाकीर हुसेन अल्लाबक्ष नाईकवाडी, कनिष्ठ अभियंता श्री श्रीकांत बसन्ना खानापुरे व शिवशंकर बळवंत घाटे व कनिष्ठ लिपिक श्री आनंद वसंत क्षीरसागर यांच्याशी संगनमत करून महापालिकेतून खोटे बनावट बांधकाम परवाने मिळवल्याप्रकरणी दाखल झालेल्या गुन्ह्यामधील परवानाधारक इंजिनियर यांना अटक करण्यात आली होती. सदर परवानाधारक इंजिनियर नामे सादिक मोहम्मद इस्माईल शेख, नावेद रईस शेख, मोहसिन हारून शेख, सर्व राहणार सोलापूर, यांना जामीन सोलापूर येथील मुख्य न्यायदंडाधिकारी श्री विक्रमसिंह भंडारे यांनी मंजूर करण्याचे आदेश पारित केलेले आहेत. यामध्ये घटनेची थोडक्यात हकीकत अशी आहे की 15 ऑगस्ट 2024 रोजी सोलापूर महानगरपालिकेचे बांधकाम विभाग परवाना या ठिकाणी काम करणारे उपअभियंता श्री नीलकंठ शिवानंद मठपती यांनी सदर बाजार पोलीस स्टेशन सोलापूर येथे फिर्याद दिली होती. त्याप्रमाणे त्यांचे म्हणणे असे होते की सोलापूर महानगरपालिकेमध्ये तत्कालीन काम करणारे सहाय्यक अभियंता जाकीर नाईकवाडी, कनिष्ठ अभियंता श्रीकांत खानापुरे व शिवशंकर घाटे व कनिष्ठ लिपिक आनंद क्षीरसागर यांनी संगनमत करून महानगरपालिकेमध्ये बांधकाम परवान्याचे प्रस्ताव हे ऑफलाईन स्वीकारणे हे बंद झालेले असताना व ऑनलाईन प्रणाली कार्यरत असताना त्याचा वापर न करता इतर परवानाधारक इंजिनियर यांच्याशी संगनमत करून ऑफलाईन पद्धतीने बांधकाम परवाने स्वीकारले आणि त्या पद्धतीने त्यांना खोटे व बनावट बांधकाम परवाने दिले. तसेच बांधकाम परवान्याच्या नोंदी रजिस्टरमध्ये न ठेवता त्यामध्ये अनियमितता केलेली आहे आणि सदरचे कागदपत्र हे नाश करून कुठेतरी विल्हेवाट लावल्याचे फिर्याद करून या ठिकाणी महापालिकेचे आर्थिक नुकसान केल्याप्रकरणी फिर्याद दिल्याने आरोपी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालेला होता. सदर दाखल गुन्ह्याचा तपास सोलापूर येथील सदर बाजार पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अजित लकडे हे करत होते. सदर गुन्ह्यामध्ये परवानाधारक इंजिनियर यांना देखील अजित लकडे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी अचानकपणे चौकशी कामी बोलावून त्यांना अटक केलेली होती व दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी त्यांना अटक केल्यानंतर त्यांना 20 फेब्रुवारी 2025 रोजी सोलापूर येथील न्यायालयामध्ये त्यांना हजर केले होते. एकंदरीत या परवानाधारक इंजिनियर यांचा सुद्धा या महापालिकेमध्ये काम केलेल्या चारही अधिकारी कर्मचाऱ्यांशी लागेबांधे असून त्यांनी संगनमत करून खोटे बांधकाम परवाने हस्तगत केले असल्याची म्हणणे पोलीस प्रशासनाने मांडून त्यांची पोलीस कस्टडीची मागणी केली होती. त्याप्रमाणे मेहरबान न्यायालयाने परवानाधारक इंजिनियर यांना 2 दिवसाची पोलीस कोठडी दिली होती व त्यानंतर मेहरबान न्यायालयाने न्यायालयीन कोठडीमध्ये ठेवण्याचे आदेश पारित केलेले होते.
या प्रस्तुत प्रकरणामध्ये परवानाधारक इंजिनियर यांच्या वतीने आम्ही सोलापूर येथील मुख्य न्यायदंडाधिकारी श्री विक्रमसिंह भंडारी साहेब यांच्या कोर्टामध्ये जामीनचा अर्ज सादर केलेला होता. सदर जामीन अर्जावर सोलापूर येथील न्यायाधीश साहेब यांनी सरकार पक्षाचे म्हणणे तसेच तपासिक अधिकारी यांचे म्हणणे मागवून घेतले होते आणि सदर प्रकरणाची सुनावणी आज रोजी मेहरबान न्यायालयामध्ये झालेली आहे. या प्रस्तुत प्रकरणामध्ये बांधकाम परवानाधारक लायसन्स होल्डर इंजिनियर जे आहेत यांच्या वतीने आम्ही युक्तिवाद करत असताना एकंदरीत महापालिकेमध्ये गुन्हा दाखल करण्यापूर्वी चौकशी आणि पडताळणी झालेली होती. सदर चौकशी अहवालामध्ये तत्कालीन आयुक्त महापालिका यांनी 4 अधिकाऱ्यांना व कर्मचाऱ्यांना दोषी धरून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केलेली होती. एकंदरीत सदर चौकशीमध्ये कोणत्याही प्रकारे या प्रस्तुत तथाकथित बोगस बनावट बांधकाम परवाने प्राप्त करून घेण्यामध्ये परवानाधारक इंजिनियर यांचा कसल्याही प्रकारचा सहभाग असल्याचे फिर्यादी जबाबामध्ये नमूद केलेले नाही. तसेच एकंदरीत जी कलमे या ठिकाणी लावलेले आहेत, 409 भादवी कलम हे इंजिनियर यांना लागूच होत नाही. तसेच मूळतः जे कलम हे फॉर्जरी ऑफ डॉक्युमेंट करिता लावण्यात आलेले आहेत ते फॉर्जरी ऑफ डॉक्युमेंट करण्याकरिता लावलेले कलम हे इंजिनियरला लागू होत नाहीत, कारण इंजिनियरनी केवळ महापालिकेमध्ये प्रस्ताव सादर केलेला होता आणि त्या प्रस्तावावर कायदेशीर कारवाई करण्याची, त्रुटी पाहण्याची व संपूर्णतः त्याचं नियमांच्या अनुषंगाने चौकशी करून परवाना देण्याचा अधिकार हा केवळ महापालिकेच्या अधिकाऱ्यांचा व कर्मचाऱ्यांचा असल्याने व त्यांचा प्रस्तुत बनावट कागदपत्र करण्यामध्ये सकृतदर्शनी कुठलाही सहभाग नसल्याचे आम्ही मेहरबान न्यायालयाच्या न्यायाधीश निदर्शनास आणून दिले. तसेच यामध्ये प्रस्तुत प्रकरणातील जे इंजिनियर आहेत यांना गुन्हा दाखल झाल्यानंतर 15 ऑगस्ट 2025-24 पासून ते फेब्रुवारी पर्यंत अनेक वेळा पोलिसांनी बोलावले होते व त्याप्रमाणे त्यांचे साक्षीदार म्हणून जबाब नोंदवण्यात आलेले होते. तसेच एकूण 96 प्रकरणापैकी जे प्रकरणे महापालिका आयुक्तांनी वर्तमानपत्रामध्ये आवाहन केले होते त्या आव्हानाला अनुसरून या इंजिनियरनी सर्व कागदपत्रे सादर केलेली होती. त्यामुळे त्यांनी तपासामध्ये पूर्वी सहकार्य केलेलं आहे आणि इतर आरोपी जे न्यायालयामध्ये अटकपूर्व जामीन मिळण्याकरिता गेलेले होते त्यावेळेला या आरोपींचे म्हणजे परवानाधारक इंजिनियर यांचे स्टेटमेंट साक्षीदार म्हणून वापरण्यात आलेले होते. अचानक अशी काय परिस्थिती उद्भवली की त्यांनाच आरोपी केलेला आहे. एकंदरीत पोलीस प्रशासनाने खोडसाळपणाने यांना इंजिनियरना आरोपी केलेले आहे. तसेच ज्या पद्धतीने फिर्यादीने म्हटलेले आहे की ऑफलाईन पद्धतीने बंद असताना सुद्धा ऑनलाईन पद्धतीने दाखल न करता प्रकरण ऑफलाईन स्वीकारण्यात आलेले आहे. याबद्दल आम्ही महाराष्ट्र शासनाने दिलेल्या परिपत्रकाचं मेहरबान न्यायालयाच्या समक्ष सादरीकरण केलं आणि त्यामध्ये महाराष्ट्र शासनाने 2 वेळा परिपत्रक काढून BPMC प्रणाली हे पूर्णपणे पूर्ण कार्यक्षमतेने कार्यान्वित न झाल्यामुळे ऑफलाईन पद्धतीने देखील स्वीकारण्यास परवानगी दिलेली होती. तसेच या ठिकाणी इतर आरोपींच्या बाबतीत जर पाहिलं तर या परवानाधारक इंजिनियरला अटक केल्यानंतर त्यांच्या पोलीस कस्टडीमध्ये त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचा रिकव्हरी अथवा डिस्कव्हरी झालेली नाही किंवा तपासामध्ये कुठली प्रगती नाही आहे. केवळ आणि केवळ ते प्रतिष्ठित असल्याने त्यांना धक्का पोहोचवण्याच्या हेतूने व त्यांना बदनाम करण्याच्या हेतूनेच एक प्रकारे त्यांना या गुन्ह्यामध्ये गुंतवलं असल्याचा युक्तिवाद आम्ही केला. आणि एकंदरीत महापालिकेमध्ये ज्या काही घडामोडी घडल्यात, महापालिकेच्या अंतर्गत प्रकारे परवानाधारक इंजिनियर हे जबाबदार नसल्यामुळे त्यांना जामीन मंजूर करावा अशी विनंती आणि युक्तिवाद आम्ही मेहरबान न्यायालयासमक्ष केला असता आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून सोलापूर येथील मुख्य न्यायदंडाधिकारी श्री विक्रमसिंह भंडारी साहेब यांनी आरोपी परवानाधारक इंजिनियर नामे सादिक मोहम्मद इस्माईल शेख, नावेद रईस शेख, मोहसिन हारून शेख यांना प्रत्येकी 50,000 रुपयाच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर केलेला आहे. तसेच त्यांना तपासकामी पोलीस स्टेशनला दर गुरुवारी हजेरी देण्याच्या अटीवर तसेच साक्षीदारावर कोणत्याही प्रकारे दबाव न आणण्याच्या अटीवर असा सशर्त जामीन मंजूर करण्याचे आदेश पारित केलेले आहेत.